नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 14 मे सायंकाळचे 6:15 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. तर सर्वात प्रथम जर आपण ढगांची स्थिती पाहिली तर इकडे नाशिक पुण्याच्या घाटाच्या आसपासचा उत्तरेकडील भाग आहे, या ठिकाणी पावसाचे ढग आहेत. नंतर साताऱ्यात, सोलापुरात, बीडनगर आणि इकडे छत्रपती संभाजीनगरच्या आसपासच्या भागात जोरदार पावसाचे ढग आहेत. तसेच अमरावती, वर्धा, नागपूर, नांदेड, यवतमाळ या ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे ढग पाहायला मिळत आहेत. एकंदरीतच रात्रीचा अंदाज घेतला तर इगतपुरी, नाशिक, त्र्यंबकेश्वर, पेठ, दिंडोरी, सुरगणा या पट्ट्याच्या आसपास किंवा निफाड, सिन्नर, चांदवड, कळवणच्या आसपास गडगाटी पाऊस विखुरलेल्या स्वरूपात पाहायला मिळेल. या व्यतिरिक्त जव्हार, शहापूर या तालुक्यांमध्ये, जव्हार, शहापूर या तालुक्यांमध्ये आपल्याला थोडासा पाऊस पाहायला मिळेल. तसेच या ठिकाणी मुरबाड असेल, कर्जत असेल या ठिकाणी सुद्धा थोडासा गडगटी पाऊस पाहायला मिळू शकतो. साताऱ्याचं बोलायचं झालं तर महाबळेश्वर, जावळी, मेढा या खोऱ्याच्या आसपास गारपिटीचा ढग आहे, गारपीट होण्याची शक्यता आहे त्या ठिकाणी. तसेच कराडच्या आसपास पाऊस सक्रिय होईल आणि हा ढग जो आहे तो उत्तरेकडून थोडासा दक्षिणेकडे येतोय, त्यामुळे कराड, पाटण नंतर शाहूवाडीच्या आसपास किंवा मग वाळवाच्या आसपासच्या भागांमध्ये आपल्याला मेघगर्जनेसह पावसाची शक्यता पाहायला मिळेल. विटा, आटपाडीच्या आसपासही किंवा तासगावच्या आसपासही आज रात्री पावसाची शक्यता आहे. सोलापूरमध्ये माळशिरस, पंढरपूर, सांगोला, मंगळवेढा तसेच करमाळा, माढा, बार्शी या बऱ्याच ठिकाणी पाऊस सक्रिय झाला आहे. तसेच उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, अक्कलकोट या ठिकाणी सुद्धा पावसाची शक्यता आहे. त्यानंतर बारामती, इंदापूरच्या आसपास थोडासा गडगडाटी पाऊस होईल. पुरंदर आणि खंडाळा, फलटणच्या आसपास जर का सायंकाळनंतर थोड्या वेळानंतर जर का ढगनिर्मिती झालीच तर थोडाफार पावसाची शक्यता राहील, अन्यथा विशेष मोठी शक्यता सध्या दिसत नाही. त्याचनंतर जर आपण पाहिलं तर धाराशिवमध्ये सुद्धा तुळजापूर, धानोरा, उमरगा या ठिकाणी गडगडी पावसाची शक्यता पाहायला मिळेल. बीडमध्ये जर आपण पाहिलं तर बीडमध्ये सुद्धा विखुरलेला गडगडी पावसाची शक्यता राहील. शेवगाव, पैठण, नेवासाच्या आसपास विखुरलेला गडगडी पाऊस होईल. तसेच जाफराबाद, त्यानंतर भोकरदन या ठिकाणी सुद्धा विखुरलेला गडगडी पाऊस राहील, जो की बुलढाणा, चिखली, देऊळगाव राजे याच्या आसपास सुद्धा पाहायला मिळेल. तसेच या ठिकाणी चाळीसगावच्या आसपास सुद्धा थोडासा एक गडगाटी पावसाचा ढग दिसतोय, कन्नडवरून उत्तरेकडे सरकलाय, त्याच्या आसपास पाऊस होईल. त्यानंतर कंपट्टी, मौदा या ठिकाणी गडगाटी पावसाची शक्यता राहील. रामटेकमध्ये गडगाटी पाऊस किंवा काही ठिकाणी गारपीट होऊ शकते. तसेच नांदेडच्या माहूर, किनवटच्या आसपास थोडासा गडगाट होऊ शकतो. त्यानंतर पांढरकवडा याच्या आसपास सुद्धा गडगाटी पावसाची थोडीफार शक्यता राहील. अमरावतीमध्ये सुद्धा थोडासा गडगाटी पाऊस पाहायला मिळू शकतो.
यानंतर जर उद्याची स्थिती पाहिली तर उद्यासुद्धा राज्यात पावसाची शक्यता अधिक राहील. खास करून दक्षिण मध्य महाराष्ट्रात ही पावसाची शक्यता राहील. सातारा, सांगली, कोल्हापूर, बेळगाव, सोलापूर आणि धाराशिव, दक्षिणेकडील नगर, दक्षिणेकडील पुण्याचा आसपासचा भाग असेल किंवा बीडचा दक्षिणेकडील भाग आणि लातूर या पट्ट्यात मेघगर्जनेसह आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाची शक्यता दाट आहे आणि गारपीट होण्याची शक्यतासुद्धा या पट्ट्यात नाकारता येत नाही. यानंतर नाशिकचा घाटाच्या आसपासचा भाग, त्याला पालघर, ठाण्याचा भाग असेल, नगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, हिंगोली या ठिकाणी विखुरलेला गडगडाटी पाऊस पाहायला मिळू शकतो. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गचा सुद्धा घाटाच्या आसपास थोडासा भाग असेल, या ठिकाणी थोडासा गडगडाट आणि पाऊस पाहायला मिळू शकतो. मुंबईमध्ये उद्या हवामान विभागाने पावसाची शक्यता वर्तवलेली आहे, पण मुंबईमध्ये जो काही पाऊस असतो हा सीझन मुंबईसाठी जास्त काही पावसाचा नसतो. एखादा जर का गडगडाटी ढग या ठिकाणी ठाणे, पालघर जिल्ह्यात विकसित होऊन किंवा नाशिकच्या घाटात विकसित होऊन थोडासा पश्चिमेकडे सरकला तरच पाऊस होत असतो, अन्यथा मुंबईत सध्याच्या काळात पाऊस नसतोय. आणि मुंबईत उष्णतेची लाट उद्या पाहायला मिळेल. तापमान 38 अंश सेल्सिअसच्या आसपास जाण्याची शक्यता आहे. मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड या भागांमध्ये आपल्याला उद्या उष्णतेची लाट पाहायला मिळेल, कारण पूर्वेकडून या ठिकाणी वारा वाहतोय. तसेच राहिलेला राज्यातील भाग आहे धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हा जो काही भाग आहे या ठिकाणी विखुरलेल्या मेघगर्जनेसह पावसाची शक्यता थोड्याफार ठिकाणी पाहायला मिळेल. अन्यथा जर का स्थानिक ढग तयार झाला नाही तर विशेष मोठा पाऊस या पट्ट्यात आपल्याला पाहायला मिळणार नाही. जर आपण तापमानाचा नकाशा पाहिला, जर सांगितलं की उष्णतेची लाट मुंबई, ठाणे, पालघर, रायगडकडे येईल, तर या ठिकाणी पाहू शकता हे ठाणे पालघरचे अंतर्गत भाग असतील, या ठिकाणी तापमान 42 अंश सेल्सिअस किंवा त्याहून अधिक पाहायला मिळू शकतं. रत्नागिरीचेही काय अंतर्गत भाग असेल, या ठिकाणी तापमान 42-43 अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. सांताक्रूज सारख्या ठिकाणी तापमान 38 अंश सेल्सिअस ते 40 अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहील, म्हणजे 38-39 पर्यंत जाऊ शकते तापमान. त्याचनंतर रायगडचे भाग आहेत, रत्नागिरीचा भाग असेल, या ठिकाणी स्वतः तापमान 38 अंश सेल्सिअस, अलिबागच्या आसपास 38 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान जात आहे. म्हणजेच उष्णतेची लाट या पट्ट्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. या व्यतिरिक्त नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, नांदेड, हिंगोलीचा भाग असेल, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, वर्ध्याचे भाग आहेत, या ठिकाणी स्वतः तापमान 38 ते 40 अंश सेल्सिअस. धुळे, नंदुरबार, जळगाव, अकोला हा पट्टा असेल, या ठिकाणी तापमान 40 ते 42 अंश सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता आहे. पुणे, नगर, सातारा, कोल्हापूर, सोलापूरला, त्यानंतर धाराशिवचे दक्षिणेकडील भाग, लातूरचे काय भाग या ठिकाणी तापमान 36 ते 38 अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता आहे.
त्याचनंतर या ठिकाणी गडचिरोलीच्या काही भागांमध्ये तापमान 42 अंश सेल्सिअसहून अधिक राहण्याचा अंदाज सध्या हवामान विभागाच्या GFS मॉडेलनुसार दिसतोय. उद्याचा आपण सकाळी अंदाज देऊच की थोडाफार बदल झाला तर. बाकी हवामान विभागाचे उद्यासाठीचे इशारे जर आपण पाहिले तर हवामान विभागाने उद्या नाशिक, जळगाव आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये गारपीट होण्याचा येलो अलर्ट दिलेला आहे. त्यानंतर नंदुरबार, धुळे, जालना, बीड, धाराशिव, सोलापूर नगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, वाशिम, यवतमाळ आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा येलो अलर्ट दिला आहे. तसेच मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये उष्णतेच्या लाटेचा इशारा आहे. तसेच सायंकाळनंतर तुरळक ठिकाणी सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने या जिल्ह्यांसाठी दिलेला आहे. तर पालघरमध्ये हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता वर्तवली. परभणी, हिंगोली, नांदेड, लातूरमध्ये सुद्धा हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होईल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. यानंतर आजचं जर आपण तापमान पाहिलं तर अहमदनगर 36.8, जळगावमध्ये सर्वाधिक मध्य महाराष्ट्रात 41.8, कोल्हापूर 36.7, महाबळेश्वर 30.1, मालेगाव 40.2, नाशिक 37.8, पुणे 37.1, सांगली 37.3, सातारा 38.2, सोलापूर 39.5. सातारा आणि सोलापूर या शहरांमध्ये सायंकाळच्या 5:30पर्यंत हलक्या पावसाची नोंद झालेली आहे. यानंतर विदर्भाचं जर पाहिलं तर अकोला 41.8, अमरावती 40.6, बुलढाणा 39, ब्रह्मपुरी सर्वाधिक 42.2, चंद्रपूर 41.4, गडचिरोली 39.6, गोंदिया 39.2, नागपूर 38.9, वर्धा 40 आणि यवतमाळमध्ये 41.7 अंश सेल्सिअस इतकं तापमान होतं. यानंतर मराठवाडा विभाग पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर 38.3, बीडमध्ये 40.9, नांदेड 38.6, धाराशिव 38.6, परभणी 39.1 आणि उदगीर 37.5. त्यानंतर कोकणात जर पाहिलं तर अलिबाग 37 या ठिकाणी उष्णतेची लाट सदृश स्थिती आहे. त्यानंतर डहाणू 36.0, हर्णे 35, कुलाबा 36.2, सांताक्रूज 36.8 आणि रत्नागिरी 36.2. म्हणजे या ठिकाणी कोकणात तापमानात वाढ झाली. सरासरी तुलनेत हे तापमान वाढले आणि त्यामुळे उष्णतेची लाट उद्या आपल्याला कोकणात पाहायला मिळणार आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. काय बदल झाला तर उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये आपण कळू. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.